आता कुठलाही वाईल्ड ॲनिमल आपल्याला दिसला किंवा आपल्या वस्तीत आला, शेतात आला, तर आपण दिसल्यावर आपण काहीतरी उपाययोजना करण्यापेक्षा पहिला वन विभागाला कळवायचं आहे. आमचा कुणाचा कॉन्टॅक्ट नंबर नसेल तर 1926 आमचा कॉन्टॅक्ट नंबर महाराष्ट्र शासनानं जाहीर केलेला आहे, त्याच्यावर कळवायचं आहे. कळवल्यानंतर वन विभाग तुम्ही शूरवीर आहातच, त्यात काय आमचं हे नाही, दुमत नाही. तुम्ही सहकार्य केलं तर आपण दोघांनी मिळून वन विभाग आणि कोण ग्रामस्थ असतील, शेतकरी असतील, वाईल्ड लाईफर असतील, तर दोघांनी नियोजन करून जर कारवाई केली तर परवा जो रिझल्ट घडला तसा घडू शकतो. आणि जर स्वतःच लोक हाकलायला जातात, ते काय होतं, गवे जर शेतात आले, त्यांचा कळप म्हणजे एक फॅमिली असते त्यांची, आणि आले की आता मी समजा शेतकरी आहे तर मी काय करतो, माझ्या शेतातून बाहेर घालवायला बघतो. ते त्यांचं पण शेतकऱ्यांनी सगळ्यांची युनिटी नसते, फक्त आपल्या शेतातनं हाकललं की बाजूला आहे. मग ते काय होतं, कोण फटाके वाजवतं, कोण भांडी वाजवतं, कोण हाकार करतं. मग त्यात जर समजा तो ग्रुप विस्कळला किंवा तो ग्रुप जंगलाकडे न जाता इकडं गावाकडं आला किंवा एखादी नदी वगैरे असेल तर नदीच्या दोन्ही बाजूला गवताचे पट्टे असतात, शेती असते, पाणी असतं, ते त्यांना जंगलासारखंच वाटतं, ते भटकत भटकत खाली खाली जातात. तसे भटकत भटकत मागच्या काही वर्षामध्ये आम्ही बघितले तर कवठे महांकाळपर्यंत गवे गेलेलं रेकॉर्ड आहे. द्राक्ष बागायतीमध्ये गव्यांचं गेलेलं रेकॉर्ड. हा, ते परत विस्कळले की परत होतात आणि त्यांचं कुटुंब विस्कळलं ना मग ते जास्त पॅनिक होतात. आता बिबट्याचं म्हणलात तर तुम्ही हल्ली प्रमाण खूप वाढले. पूर्वी आता तुम्ही गगनबावडा, शाहूवाडी ह्या जंगलाकडील गावातल्या लोकांना विचारा, त्यांना पूर्वी पण हे हिंस्र प्राणी होते, परंतु कधीही मानवावर अटॅक झाला नाही किंवा पाळीव प्राण्यावर एवढ्या मोठ्या प्रमाणात अटॅक झाला नाही.